अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. shreeswamisamarth. तुम्हा सगळ्यांचं Swami Shraddha यूट्यूब चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जाओ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच मी महाराजांनी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की उद्या हुताशनी पौर्णिमा, होळी साजरी करावी का, कारण की चंद्रग्रहण आहे, सत्यनारायण कधी करावं याबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. अतिशय छोटासा व्हिडिओ आहे पण माहिती पण तेवढीच महत्त्वपूर्ण आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बघा, उद्या आहे हुताशनी पौर्णिमा. हुताशनी पौर्णिमा उद्या सकाळी 9:56 सुरू होत आहे. तर ती पौर्णिमा दुसऱ्या दिवशी 25 मार्चला 12:23 संपणार आहे. तर या हुताशनी पौर्णिमेच्या काळात होळी आहे आणि त्याचबरोबर चंद्रग्रहण सुद्धा आलेलं आहे. तर होळी आपल्याला 24 मार्चला साजरी करायची आहे. चंद्रग्रहण हे 25 मार्चला सकाळी 10:23 सुरू होत आहे, तर ते दुपारी 3:02 असणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं म्हणजे चंद्रग्रहण हे जे काही चंद्रग्रहण आहे ते भारतामध्ये दिसणार नाही. वृद्ध गरोदर स्त्रियांनी याचे नियम पाळावे की नाही हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. बघा, हे जे चंद्रग्रहण आहे हे भारतात दिसणार नाही, पण तरीसुद्धा मी गरोदर स्त्रियांना सांगेल की आपण आपल्या बाळासाठी, आपल्यासाठी काही जे छोटे छोटे नियम आहेत 4-5 ते आपण पाळलेच पाहिजे. तुम्ही नका सगळे नियम पाळू, पण जे काही 4-5 नियम आहेत, जसं की पायाला आडी घालून बसणं किंवा सुई टोचणं, सुरीने कैचीने काही कापणं वगैरे, या ज्या गोष्टी आहेत बारीक बारीक त्या आपण टाळल्या पाहिजे. कारण की जर तुमची श्रद्धा असेल तर, जर तुम्ही या गोष्टी मानत असाल तर, जर तुमची श्रद्धा नसेल तर नाही पाळल्या तरी चालतील, पण आपल्या बाळासाठी आणि आपल्यासाठी जर आपण या गोष्टी पाळल्या, त्याची काळजी घेतली तर आपल्यासाठीच त्या चांगल्या आहेत. कारण की बघा, ग्रहण काळामध्ये खूप जास्त नकारात्मक ऊर्जा आपल्या आजूबाजूला असते आणि त्या ऊर्जेचा परिणाम आपल्यावर, आपल्या बाळावर सुद्धा होतो. आपण जी काही कृती करणार असो त्या कृतीचा परिणाम आपल्या बाळावर होऊ शकतो. म्हणून या ज्या गोष्टींची काळजी आहे ते आपण घेतलीच पाहिजे. जरी चंद्रग्रहण भारतात दिसणार नसेल तरीसुद्धा हे जे काही 4-5 छोटे छोटे नियम आहेत ते आपण पाळलेच पाहिजे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न असा आहे की सत्यनारायण कधी करावं. सत्यनारायण आपल्याला 24 मार्चला संध्याकाळी करायचं आहे. कारण की पौर्णिमा ही 24 मार्चला सकाळी 9:56 सुरू होणार आहे, तर दुसऱ्या दिवशी 25 मार्चला ती 12:23 असणार आहे. त्यामुळे पौर्णिमेचं सत्यनारायण आपल्याला 24 मार्चला म्हणजे रविवारी संध्याकाळी प्रदोष काळामध्ये करायचं आहे, 5:30-6 नंतर. आणि होळीसुद्धा आपल्याला साजरी करायची आहे. तुमच्याकडे जशी पद्धत आहे होळीची पूजा करण्याची तशी त्या पद्धतीने तुम्ही पूजा करा, नैवेद्य दाखवा. जे जे उपाय मी तुम्हाला सांगितले आहेत होळीच्या दिवशी करता येणारे आपल्यातली नकारात्मकता बाहेर काढण्यासाठी, आपल्यावर जे काही शत्रुपीडा असेल, म्हणजे शत्रूपासून आपलं रक्षण होण्यासाठी, वाईट नजर, वाईट बाधा, करणी बाधा यापासून रक्षण होण्यासाठी मी तुम्हाला अनेक छोटे छोटे असे साधे सोपे उपाय सांगितलेले आहेत. तुम्हाला त्यातले जेवढे उपाय तुम्हाला करता येतील तेवढा करण्याचा प्रयत्न करा. जर ते व्हिडिओ तुम्ही बघितले नसेल तर अवश्य जाऊन आपल्या चॅनलवर बघा आणि ते उपाय करण्याचा प्रयत्न करा, कारण की ते उपाय आपल्याला फक्त होळीच्या दिवशीच करता येतात, परत आपल्याला वर्षभर ते उपाय करता येणार नाहीत. आणि कोणतेही उपाय मनापासून श्रद्धेने केले की त्याचं फळ आपल्याला 100% मिळतं म्हणजे मिळतंच. कारण की बघा, त्या उपायावर आपली श्रद्धा असणं खूप महत्त्वाचं असतं. म्हणून पूर्ण श्रद्धेने जे काही उपाय तुम्हाला सांगितलेले आहेत ते करण्याचा प्रयत्न करा. जेवढे तुम्हाला जमतील तेवढे करण्याचा प्रयत्न करा, कारण की आपल्या संसारासाठी, आपल्या आयुष्यासाठी ते चांगलेच आहेत. तर ते उपाय तुम्ही करा. तुमच्या पद्धतीने तुम्ही होळी साजरी करा, पूजा करा. आणि 25 मार्चला ज्यांना ग्रहण काळ तुम्हाला समजला असेल, सकाळी 10:23 तो सुरू होणार आहे, तर दुपारी 3 वाजून 2 मिनिटांपर्यंत तो असणार आहे. या ग्रहण काळात गरोदर स्त्रियांनी, मी तरी सांगेल की तुम्ही काही नियम जे आहेत ते तुम्ही पाळलेच पाहिजे. आपल्या पारायण करा, स्वामींचं पारायण करा, स्वामींच्या सारामृत ग्रंथ तुम्ही वाचा. जेवढं तुम्हाला नामस्मरण करता येईल तेवढं करण्याचा प्रयत्न करा. बघा, ग्रहण काळ हा असा असतो ना, या काळात तुम्ही जेवढी स्वामींची म्हणजे कोणत्याही देवाची तुम्ही जेवढी सेवा कराल, जेवढं नामस्मरण कराल ना, त्याचं फळ हे तुम्हाला दुपटीने मिळत असतं. ग्रहण काळात तुम्ही जी काही सेवा करणार ती सेवा तुमच्यासाठी खूप फलदायी ठरत असते. म्हणून ग्रहण काळ इतर काम करण्यापेक्षा आपल्या स्वामींचं नामस्मरण करा, स्वामींचा ग्रंथ वाचा, स्वामीचरित्र सारामृत हे पूर्ण पारायण तुम्ही करा. तुम्हाला ज्या ज्या सेवा करणं शक्य आहे त्या तुम्ही करण्याचा प्रयत्न करा. नाही तुम्हाला कोणाला, पण गरोदर स्त्रियांनी नक्कीच हे नियम पाळा आणि जास्तीत जास्त देवाची सेवा करण्याचा प्रयत्न करा. तर चला, ही एक खूप छोटीशी पण खूप महत्त्वाची माहिती होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. तर झालेली सेवा मी स्वयंमाहेश्वरी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत किंवा नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.